नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला 20वा हप्ता लवकरात लवकर मिळाला पाहिजे. तर चला वळूया आपण बातमीकडे. PM किसानचा 20वा हप्ता लवकरच, 30 एप्रिलपर्यंत करा हे काम, अन्यथा पैसे मिळणार नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा देशभरातील कोट्यवधी शेतकरी करत आहेत. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत तीन हप्त्यांत दिली जाते. आतापर्यंत 19 हप्त्यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला असून 20वा हप्ता जूनमध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र 30 एप्रिल 2025 पर्यंत शेतकरी ओळखपत्र न बनवल्यास हा हप्ता मिळणार नाही, असा इशारा सरकारने दिला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की PM किसान योजनेचा लाभ फक्त शेतकरी ओळखपत्र असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळेल. हे पात्र नसल्यास पुढील हप्ता अडकू शकतो. हे ओळखपत्र बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी जवळच्या CSC केंद्र, कृषी विभाग कार्यालय किंवा गावातील कृषी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा. गावात आयोजित शिबिरे किंवा जनसुविधा केंद्रावरही नोंदणी करता येईल. कृषी विभागाने शेतकऱ्यांना मोबाईलवर संदेश पाठवून 30 एप्रिलपूर्वी हे पत्र बनवण्याचे आवाहन केले आहे. हे ओळखपत्र डिजिटल कृषी मिशनचा भाग असून आधारप्रमाणे शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देण्यासाठी आहे. यात शेतकऱ्याची जमीन, पिके आणि पात्रता यांची माहिती नोंदवली जाते. हे पत्र नसेल तर पुढील हप्ता मिळण्यात अडचण येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे काम वेळेत पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच महत्त्वाचे अपडेट लवकरात लवकर बघण्यासाठी. धन्यवाद.